आषाढी एकादशी आणि पंढरपूरची वारी हा वारकरी बांधवांचा सर्वात मोठा उत्सव. महाराष्ट्र ही संतांची भूमी. या संतांनी माणुसकीची, समानतेची संस्कृती या मातीत रुजवली आहे. ही परंपरा अशीच चालू राहिली पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे. भक्तीच्या वाटेवर गाव तुझे लागले, आशीर्वाद घेण्यास मन माझे थांबले. तुझ्या भक्तीचा झरा असाच वाहू दे पांडुरंगा, माझ्या माणसांना नेहमी तुझ्या सहवासात राहू दे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. हा जयघोष आपण करूया. पुन्हा एकदा सर्वांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.